नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक गिते सर. आज आपण गिते सर संघर्ष अकॅडमी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण अतिशय अवघड प्रश्न थोडा सोप्या पद्धतीनं कसं बघणार आहोत, तर लक्ष द्या. प्रश्न काय आहे? एक डब्बा दुधाने भरलेला होता. बघा, एक डब्बा कशाने भरलेला आहे? दुधाने भरला होता. 8 लिटर दूध काढले जाते आणि पाण्याने बदलले जाते. म्हणजेच 8 लिटर पाणी काढलं जातं आणि त्यात पाणी टाकून ते भरलं जातं आणि ही प्रक्रिया 3 वेळा पुनरावृत्ती होते. म्हणजेच हे एक वेळा काढल्याच्या नंतर पुन्हा पुनरावृत्ती किती वेळा होते? 3 वेळा. असं टोटल किती वेळा होते? 4 वेळा. त्यामुळे पाणी व दूध यांचे गुणोत्तर 65 जसे 16 होते. तर डब्यात दुधाचे प्रमाण किती होते? मग त्याच्यामध्ये दूध 20 लिटर होतं, 24 होतं, 36 होतं का 42 होतं, ते आपल्याला काढायचे. मग काढत असताना विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम काय करायचे, समजा डब्यात x litre दूध होते. किती लिटर होते? X litre. मग आता करायचे काय, तर लक्ष द्या, याचं सूत्र काय आहे? सूत्र आहे x कंसात 1 कंसात 1 मायनस ए भागिले x, ए भागिले x कंसाचा एनवा घात. बघा, हे सूत्र आहे त्याचं, ते पाणी काढण्याचं किंवा दूध काढण्याचं मुळातलं प्रमाण किती होतं ते काढण्याचं सूत्र आहे, याच्यानुसार काढायचे. मग आता काय आहे नेमकं, तर एन म्हणजेच काय आहे? आवृत्ती. ही किती वेळा आवृत्ती झाली? पहिल्या सुरूला 8 लिटर काढलं, पुन्हा नंतर 3 वेळा काढलं, म्हणजे एन म्हणजेच काय? एकूण, एकूण किती वेळा काढलं. ए म्हणजे काय, किती लिटर काढलं रे? 8 लिटर. एक्स म्हणजे एकूण. मग याला सोडवायचे कसं, तर सोडवताना काय करायचे लक्ष द्या. हे झालं सूत्र काढण्याचं. त्याच्यानंतर ही प्रक्रिया काय आहे, आता पाणी व दूध यांचं गुणोत्तर किती आहे? 65 प्रमाण आहे काय? पाणी, आणि 16 प्रमाण काय आहे? दूध आहे. मग याच्यात दूध आणि पाणी नेमकं आहे किती ते काढून घेऊ आपण. हे 65 लिटर, 65 आणि काय आहे 16, यांची जर बेरीज केली, गुणोत्तराची बेरीज करा, एकूण त्याचं येणार आहे 5 आणि 6 11, 11ला 1, हातच्याला 1, 6 आणि 1 7, 7 आणि 1 8, त्याच्यामध्ये 81 एवढं प्रमाण काय आहे आता पाणी आणि दूध आहे.
म्हणजे 81 मध्ये दूध किती आहे? शेवटी काय म्हणले? डब्यात दुधाचे प्रमाण किती आहे? म्हणजे 65 पाणी आहे आणि दूध किती आहे रे? 16. मग इथं 16 छेद काय घेऊ शकतो आपण? एक्स. मग सुरुवातीला किती होतं? तर सुरुवातीला आपण डब्यात किती घेतलं होतं? एक्स. याला गुणिले काय करायचे? एक्स. मग त्याला खाली घ्या, याच्या किमती घेऊन भरून टाकू. एक्स ला एक्स ठेवा, कंसात एक. किती वेळा काढलं रे? किती लिटरचा डब्बा होता काढण्याचा? 8 लिटर काढत होतो एका टाइमला. त्याच्यानंतर एक्स ला एक्स, त्याचा किती वेळा पुनरावृत्ती केली? 4 वेळा. पहिल्या सुरूला 8 लिटर, नंतर 3 वेळा अशी पुनरावृत्ती झाली. बरोबर. आत्ताचं प्रमाण आहे याच्यामध्ये 16 छेदात किती? 81 गुणिले काय आहे? एक्स. मग आता याला सोडवायचे काय? काय सोडवायचे? हे इकडचा एक्स इकडला एक कॅन्सल होतो, कारण की हे गुणाकारात आहेत, तिकडे गेले तर भागाकारात कटून जातात. त्यानंतर हा जे पॉवर आहे, चौथा घात आहे, तो तिकडे घेऊन गेला तर इकडं काय राहणार? 1 मायनस 8 छेदामध्ये एक्स. हे जर तिकडे घेऊन गेला तर 16 छेदामध्ये 81चा काय येईल? 1 छेद चौथा घात. अंशामध्ये जर होता त्याचं व्यस्त केलं, दिशा बदलल्याच्या नंतर काय, बाजू बदलल्याच्या नंतर ते काय होते? अंशातला छेदात जातो. 1 छेद काय येतो? 4 येतो. याला पुन्हा सोडून घ्यायचे. काय सोडवायचे बघा. 1 मायनस 8 छेद एक्स ला एक्स बरोबर, याचं सोडून घ्या, याचं चौथं मूळ काढायचे तर हा 16 चौथं मूळ आहे 2चा आणि 81 चौथं मूळ काय येणार आहे? 3. मग त्याच्यानंतर याची बाजू बदलून घ्या. हे एक इकडचा प्लस एक तिकडे गेला, मायनस होईल. मग पुढच्या स्टेपमध्ये काय करायचे? 8 छेदामध्ये एक्स ला एक्स बरोबर 1 मायनस 2 छेद काय रे? 3. 3 1 3, 3 मधून 2 गेले, काय राहिला? 1. 1 छेद काय राहिला? 3. आणि इकडे काय राहिलं? 8 छेदामध्ये काय? एक्स. क्रॉस गुणाकार करा, अंशामध्ये गेले 3 आणि इकडे काय आला? 1. मग एक्स ची किंमत तर 8 त्रिक काय येणार? 24 लिटर. 8 त्रिक काय येते? 24 लिटर. आता आपण कसं कसं सोडवलं मी पुन्हा एकदा सांगतो, लक्षात घ्या. आता पाण्याने भरलेला होता दूध, सॉरी काय, एक डब्बा दुधाने भरलेला होता. 8 लिटर दूध काढले जाते, पहिल्या सुरूला 8 लिटर काढले जाते आणि पाण्याने बदलले जाते. म्हणजे 8 लिटर काढलं, पाणी टाकून ठेवलं, तेवढं आहे तेवढंच. आणि ही प्रक्रिया 3 वेळा पुनरावृत्ती होते, म्हणजे पुन्हा किती वेळा होते? 3 वेळा. त्यामुळे पाणी व दूध यांचे गुणोत्तर 65 जसे 16 होते. म्हणजे आता सध्या त्याच्यामध्ये 65 प्रमाणात पाणी आहे आणि 16 प्रमाणात दूध आहे. तर डब्यात दुधाचे मूळ प्रमाण किती, म्हणजे मुळात किती होते?
याचं सूत्र काढलं आपण, डब्यामध्ये एक्स लिटर दूध. किती लिटर? एक्स. मग एक्सच्या याचं सूत्र काढायचंय. एक मायनस किती काढलं रे आपण? 8 लिटर प्रमाणे काढलं. 8 छेद काय येणार? एक्स कंसाचा एनवा घात. एनवा घात म्हणजेच काय? तो किती वेळा काढले? तर 4 वेळा. तर मग एक्स कंसात किमती भरून टाकल्या, एक मायनस 8 छेदामध्ये एक्सचा चौथा घात. मग हे इकडचं एक्स आणि टोटल किती आहे आता? यांची प्रमाणाची बेरीज केली 81. 81 पैकी 81 गुणोत्तर आहे म्हणजे 81 लिटर आहे. त्याच्यापैकी 16 लिटर काय आहे? आता सध्या दूध आहे. 81 पैकी 16 आहे. टोटल किती होतं? एक्स. मग हे एक्स, हे एक्स कॅन्सल. पुन्हा हे भाग, हे जे घात आहे तर तिकडच्यावर गेला तर 1 छेद 4 होईल. इकडे राहिलं 1 मायनस 8 छेद एक्स. पुन्हा याला सोडून घेतलं तर एक मायनस 8 छेद एक्स ला एक्स, याचं जर सोडून घेतलं तर काय येणार आहे? 2 छेद 3. मग 2 छेद 3 ला पुन्हा काय करायचं? बदल करायचे. काय बदल करायचे? 8 छेद एक्स जशास तसं घेतलं, हे मायनस तिकडे घेऊन गेले तर हे प्लसच आहेत. जर एक मधून हे मायनस केले तर दोन छेद काय येणार? तीन. मग तीन एक तीन, तीन मधून दोन गेला, 1 छेद 3. आठ एक्स, आठ छेदामध्ये एक्स ला एक्स. मग इथं क्रॉस गुणाकार, एक्स ची किंमत इकडे येईल, आठचा गुणाकार तिकडे जाईल, तर एक्स ची किंमत काय येणार? 24 लिटर. सर्वांना समजलं का विद्यार्थी मित्रांनो? जर समजलं असेल तर सर्वांनी आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करायचे, सबस्क्राईब करायचे आणि तुमच्या कमेंटमध्ये प्रतिक्रिया सर्वांनी कळवायची. तर अशा अवघड गणिताला सोप्या पद्धतीने सोडवण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी.